नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीचा मुंडा आणि ह्या ब्लाऊजचा मुंडा पहा परफेक्ट मॅच होण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला कटिंग करायचं आहे हे मी सांगणार आहे. कशा प्रकारे बदल करायचे असतात हे सुद्धा मी सांगणार आहे. तर बाहीचा जो फिटिंगचा पॉईंट आहे आणि आपल्या या ब्लाऊजचा जो हा फिटिंगचा पॉईंट आहे तो मॅच होत नसतील तर पहा मी जी पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा आणि पहा ब्लाऊज कटिंग करा, एकदम परफेक्ट ब्लाऊज जे आहे ते तुमचं येणार आहे. तर पहा तुमचे जे फिटिंगचे पॉईंट आहे ते मॅच का होत नाहीत, तर तुम्ही इथून जो राऊंड आहे तो मोजत नाही आणि त्यावरून तुम्ही बाहीचं कटिंग करत नाही, त्यामुळे हे जे पॉईंट आहेत ते तुमचे एकमेकांशी मिळत नाहीत, म्हणजेच पॉईंट टू पॉईंट असे येत नाहीत. तर काय करायचं असतं पहा, इथे अर्धा इंच मार्जिन सोडून मग मुंडा घेर मोजायचा असतो. तर तुम्ही काय करत असाल, एकतर इथून पूर्ण मुंडा घेर असा मोजत असणार, त्यामुळे एकतर तुमचा मुंडा जास्त भरत असेल किंवा तुम्ही मुंडा मोजताना चुकीचा मोजत असाल, त्यामुळे सुद्धा कमी भरल्यामुळे सुद्धा ते जे पॉईंट आहेत ते वर खाली होतात, ते पॉईंट मॅच होत नाहीत. तर पहा इथे मी अर्धा इंच बरोबर शिलाई मार्जिन शोल्डर जोडण्यासाठी सोडलं. आता इथून आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर पहा इथं जी शिलाई असते आपली इथे, तिथून आपल्याला मुंडा जो आहे तो मोजायचा आहे. तर मी इथून मुंडा मोजणार आहे. पहा सव्वा आठ इंच आपला इथं मुंडा आलेला आहे, तर एट पॉईंट टू. अजून एकदा सांगते, इथून असा आपल्याला मुंडा मोजायचा आहे. आपण जिथे शिलाई देतो तिथून आपल्याला हा असा मुंडा जो आहे तो मोजायचा असतो. तर मी इथून अजून एकदा तुम्हाला मोज, तर पहा सव्वा आठ इंच आपला इथं बरोबर मुंडा घेर आलेला आहे. तर या मापानुसार कटिंग करूया आणि मी तुम्हाला ते कसे मॅच होतात हे सुद्धा दाखवणार आहे. आता ही जी साईज आहे आपली, कोणतीही साईज असो, जसं मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणेच तुम्ही करायचं आहे. इथे मार्जिन सोडून जेवढं तुम्हाला शोल्डरमध्ये लागतं तेवढं सोडून तुम्ही बाकीचा मुंडा घेर मोजायचा आहे आणि हा फिटिंगचा पॉईंट सोडायचा आहे. बाही आता इथं तुम्ही तीन इंचाची बाही कटिंग करा किंवा त्यापेक्षा मोठी बाही कटिंग करा, पण जसं मी सांगते त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे. एकच मेथड असणार आहे, म्हणजे लांब बाही छोटी बाही एकच मेथड असणार आहे. इथं आपण पाच इंचाची बाही घेऊया. पहा पाच प्लस एक इंच, पाच प्लस एक इंच सहा इंच इथं मी बाहीची उंची घेतली. इथं सुद्धा एक इंच असं मिक्स करणार आहे. आता ही लाईन ओढून घ्यायची.
साडेतीन इंच आपण कॅप हाईट घेऊया, साडेतीन. एक लाईन ओढून घ्यायची. पहा परफेक्ट आपला जो फिटिंगचा पॉईंट आहे आणि बाहीचा फिटिंगचा पॉईंट जो आहे तो मॅच होणार आहे. आता आपला तो मुंडा किती भरला, सव्वा आठ इंच. तर या लाईनवरून आपण इथं सव्वा आठ इंच टाकायचे. पहा असं सव्वा आठ इंच, एक तिरकी लाईन ओढायची. अजून आपण इथं मार्जिन घेतलं नाही, कारण आपण मुंडा घेर मोजताना सुद्धा मार्जिन सहित मोजलेलं नव्हतं, मार्जिन सोडलेलं. आता याच्या पुढे आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. एक इंच बाहीला आकार देण्यासाठी. या मेथडमुळे बाहीला आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतात, बाहीमध्ये तुमच्या फुगा येत नाही, घोळ येत नाही, तुमची बाही जी आहे ती वर खेचल्यासारखी होणार नाही. जर मोठ्या साईजमध्ये तुमची बाही वर खेचल्यासारखी होत असेल तर थोडा दंडघेर जो आहे तो तुम्ही काय करायचा आहे, टाईट करायचा आहे. जर लूज असेल तर मोठ्या साईजमध्ये पहा हा प्रॉब्लेम येतो, बाही वर वर जाते आणि होतो तो प्रॉब्लेम. पहा छोट्या साईजमध्ये तो प्रॉब्लेम होत नाही. आता इथे हा ह्या ज्या लाईनचा आहे तुम्ही सेंटर केला, परत असं इथं सेंटर करून घ्यायचा. म्हणजे टोटल या लाईनचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. इथे हा पहिला पॉईंट मी जो आहे तो अर्धा इंच वरती घेतला, हा दुसरा पॉईंट सुद्धा मी अर्धा इंच वरती घेतलेला आहे आणि हा तिसरा पॉईंट जो आहे तो अर्धा इंच मी खालच्या साईडला घेतला. तर पहा सुरु सुरुवातीला आपण काय करायचं आहे, जो पानाचा आकार असतो तो काढायचा आहे. आतला आकार देण्यासाठी आपण हे एक इंच जे आहे ते पहिल्या पॉईंटवर असं नेऊन जोडायचं आणि पहा हा सेंटर आहे यावर आणायचं आणि पहा इथून असा हा जो आकार आहे तो असा इथं तयार करायचा. तर पहा अगदी परफेक्ट असा हा पानाचा जो आकार आहे तो तयार होतो. परत आपल्याला बाहीचा बाहेरचा आकार द्यायचा आहे. तर बाहीला आकार देताना मी नेहमी सांगत असते, पहा सो डायरेक्ट तुम्ही असे बाहेरून आकार देऊ नका, कारण जेवढा कपडा तुमचा असा बाहेरून जाईल तेवढा इथे इथं फुगा तयार होणार आहे. तर इथे मी पाव इंच घेतलं, हा तिसरा पॉईंट आहे, इथे सुद्धा एक पाव इंचाचा वरती पॉईंट द्यायचा आणि या एक इंचाच्या पॉईंटवरून पहा असा आकार नेत या पाव इंचाच्या पॉईंटवर असा मिळवायचा आणि परत असा या तिरकी जी लाईन आपण मुंड्याची मारलेली आहे त्यावरती नेऊन जोडायचं आहे. तर पहा एकदम परफेक्ट असा आपला पानाचा शेप जो आहे तो तयार झालेला आहे. म्हणजेच माशाचा जो आकार असतो तो आपला कट होऊन निघायला हवा आहे, तसा आपला तो आकार जो आहे तो कट होऊन निघतो.
तर अशा पद्धतीने ही ट्रिक जी मी सांगितली आता बाहीला आकार देण्याची, पानाचा आकार तयार करण्याची, ही तुम्ही एकदा वापरून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची बाही कशी तयार झालेली आहे. दंडघेर आहे इथे सहा इंच, दीड इंच इथं मार्जिन आहे, परत इथं दीड इंच मार्जिन. हे आता पॉईंट जे आहेत ते आपण जोडून घ्यायचं. जोडून घेतल्यानंतर पहा हा जो पॉईंट आहे इथून खाली अर्धा इंच घ्यायचा, तर तो डाऊन करणं अगदी गरजेचं आहे. हे डाऊन करायला विसरायचं नाही. यामुळे सुद्धा पहा बाही तुमची जी आहे ती वर अशी खेचल्यासारखी होणार नाही, एकदम परफेक्ट बसते बसताना सुद्धा आणि जोडताना सुद्धा एकदम परफेक्ट अशी जोडता येते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं परफेक्ट बाहीचं कटिंग कसं करायचं हे सांगितलेलं आहे. एकदम परफेक्ट मेथड आहे, आकार सुद्धा खूप छान या बाहीमध्ये येतात. आता आपण हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा आकार पाठीमागचा आहे तो कट करून घ्यायचा इथे या पद्धतीने. हा सेंटर आहे, इथे सुद्धा एक कट देऊन घ्यायचा, नॉच देऊन घ्यायचा आणि ही फिटिंग आहे इथे सुद्धा एक आपण नॉच देऊन घेऊया असा. ठीक आहे. आता हा पुढचा आकार आपल्याला कट करायचा आहे, तर त्यासाठी आधी मी तुम्हाला मोजून दाखवते, मग नंतर मी तुम्हाला कट करून दाखवते. पहा ही बाही आपली तयार आहे आणि हा पाठीमागचा आपला भाग आहे. तर आता हे पॉईंट जे आहेत ते बरोबर मॅच होतात की नाही हे पाहायचं कसं, तर पहा आपण मगाशी इथं हा अर्धा इंचाचा जो पॉईंट आहे तो काय केलेला आपण इथं इथं शिलाईमध्ये असं जाणार. जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस पहा असं हे अर्धा इंच शोल्डरमध्ये जोडलं जाणार. तर इथून आपल्याला ही जी बाही आहे ती मोजायची आहे. तर पहा हे मी इथं घालवलं, बरोबर इथं अशी ही बाही ठेवली आणि इथून ही बाही अशा पद्धतीने आपल्याला चेक करायची असते. शिवताना सुद्धा मी बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. पहा बाही आधी आपल्याला चेक करायची आहे म्हणून. पहा इथं हा पॉईंट जो आहे इथे तुम्ही पाहू शकता, मी दोन्ही बाहीलाही नॉच दिलाय आणि पाठीमागचा भाग आहे यालाही नॉच दिलाय. तर हे नॉच जे आहे ते बरोबर आपले मॅच झालेले आहेत आणि हे फिटिंग. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीचा मुंडा आणि ब्लाऊजचा मुंडा जो आहे तो मॅच होण्यासाठी या प्रकारे सर्व मेजरमेंट्स जे आहेत ते घेऊनच बाहीचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला बॅक पार्टचं नेहमी मेजरमेंट घ्यायचं आहे. जरी तुम्ही जो मापाचा ब्लाऊज आहे त्यावरती नाही मोजलं तरी सा चालेल, परंतु जेव्हा आपण हा ब्लाऊज कटिंग करतो पेपरवरती तेव्हा हा जो पार्ट आहे तो मोजायला विसरायचा नाही. जेव्हा पेपर कटिंग करता.
भाग जो आहे त्याचा मुंडा मोजायला विसरायचं नाही. आणि बाहीचं कटिंग करताना आपल्याला पुढच्या मुंड्याचं मेजरमेंट नाही घ्यायचं, पाठीमागच्याच मुंड्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. जो मुंडा घेर आहे तो पाठीमागच्याच भागाचा घ्यायचा आहे, पुढचा नाही. तर या पद्धतीने पहा, हा जो पॉइंट आहे तो परफेक्ट मॅच झालेला आहे. म्हणजेच आपण जे कटिंग केलेलं आहे ते एकदम परफेक्ट केलेलं आहे, हे यावरूनच लक्षात येतं. आता हा पुढचा जो भाग आहे हा कट करून काढूया आपण. पहा, असा एकदम परफेक्ट असा हा जो पानाचा आकार आहे तो कट होऊन निघायला हवा. आणि पहा, बाहीचे आकार सुद्धा इथं पाहू शकता. इथे हा झाला आपला पाठीमागचा आकार आणि हा आहे आपला पुढचा आकार. तर इथे एक असा नॉच देऊन ठेवायचा, जेणेकरून बाही तुम्ही जेव्हा ब्लाऊजला जोडता त्यावेळेस तुम्हाला पुढचा भाग पाठीमागं आणि पाठीमागचा भाग पुढं नवीन शिकणाऱ्या ताईंचा होतो, तर होऊ नये म्हणून या पद्धतीने एक असा नॉच देऊन ठेवायचा आहे. तर एकदम परफेक्ट असं सोल्युशन मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. हे जर तुमचे पॉईंट आहे ते मॅच होत नसतील तर ते कशा प्रकारे मॅच करायचे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अजून काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.